विजय बनवण्यासाठी तुमच्या समोर जे जे सभा झाली त्यामधून तुम्हाला प्रामुख्याने विनंती केली की आमच्या उमेदवारांना निवडून द्या. आपण म्हणतो, आपल्या जिल्ह्याचे नेते, सन्माननीय लोकनेते नानाभाऊ पटोले यांना जर आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्यांचे हात बळकट करायचं आहे तर निश्चितच आपल्याला गुड्डूभाऊ बोपचे यांना इथून निवडून देण्याची आवश्यकता आहे. ज्या प्रकारे महाविकास आघाडीने जे पंचसूत्र आपल्याला दिलेले आहे, जे लोक सांगतात की लाडकी बहीण हे निवडणूक तुम्ही आम्हाला मतदान करा, नाहीतर लाडकी बहीण बंद होईल. मी म्हणतो की शासनामध्ये अनेक योजना आल्या, योजना कधीच बंद होत नाही. गेल्या अनेक वर्षापासून योजना तयार झाल्या. मनरेगाची योजना असो, घरकुल योजना असो, निराधारची योजना असो, एकही एकही कोणतीही योजना आजपर्यंत बंद झालेली नाही आणि पुढे सुद्धा होणार नाही. ज्या प्रकारे महाविकास आघाडीने गॅरंटी लोक पंचसूत्र जे कार्यक्रम दिला आहे, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचं सरकार आला तर महालक्ष्मी सारखी योजना येणार आणि महिलांच्या खात्यामध्ये महिन्याला तीन तीन हजार रुपये पर्यंत देणार. म्हणून सांगतो की निश्चितपणे महाविकास आघाडीच्या पाठीशी राहा. युवकांना सुद्धा शब्द दिलेला आहे, बेरोजगार युवकांना चार हजार रुपये पर्यंत प्रोत्साहन भत्ता देईल. कृषी सारख्या समृद्ध योजना, ज्या प्रकारे आपण बघितलं की युपीए सरकार होतं आणि त्या सरकारामध्ये या देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्र पवार कृषी मंत्री होते आणि ज्यांनी त्या काळी आपल्याला एक सरसकट कर्जमाफी दिली होती. तसंच आपलं सरकार आलं तर निश्चितच या पंचसूत्री तत्वामध्ये किसानांचं संपूर्ण कर्ज तीन लाखापर्यंतच्या माफ होणार. म्हणूनच तुम्हाला महाविकास सरकार आघाडी आणण्याची आवश्यकता आहे. असे असंख्य मुद्दे आहेत. कुटुंबाच्या रक्षणासाठी पंचवीस लाखापर्यंतच्या आपला विमा केला गेला आहे. असे सर्व मुद्दे आपल्याला आपले नेते, युवा नेते रोहितदादा पवार पवार साहेब हे विस्तृत सांगतील. निश्चितच येणाऱ्या वीस तारखेला गुड्डू भाऊ बोपचे यांच्या दोन नंबरच्या क्रमांकावर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोरची बटन दाबून आपण यांना प्रचंड बहुमताने विजयी.